रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक थोर शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील सौवहिनी आणि दलित मित्र दादा पाटील यांना व यांच्या कार्याला प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. आज आपल्या महाविद्यालयामध्ये किंबहुना या तिन्ही चारी संकुलाचे एकत्रित दलित मित्र दादा पाटील यांच्या 34वा पुण्यस्मरण सोहळा, या सोहळ्याचे अध्यक्ष आपणा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय राजेंद्र तात्या फाळके साहेब, त्याचबरोबर विचारपीठावर उपस्थित असणारे माननीय Sundardas Chavan sir, Bagal sir, Netke sir, Adsul sir, Rayat शिक्षण संस्थेमध्ये कार्यरत होऊन ही सर्व मंडळी दलित मित्र दादा पाटीलच्या कार्याने प्रेरित होऊन संस्थेमध्ये अविरतपणे सेवा करून आजही ते कार्यरत आहे. त्याचबरोबर दादा पाटील यांच्या कुटुंबातील सर्व सन्माननीय सदस्य, या महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, महात्मा गांधी विद्यालयाचे प्राचार्य, कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, या ठिकाणी रयत शिक्षण संस्था ही त्यागातून उभी राहिलेली आहे. त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे या ठिकाणचे दलित मित्र दादा पाटील होय. दादा पाटील यांच्या कुटुंबातील सदस्यांनी मनोगत व्यक्त करत असताना त्यावेळची परिस्थिती आणि आजची परिस्थिती याचा ताळमेळ जर घातला किंवा प्राचार्य नगरकर साहेबांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये दादा पाटलांच्या जे शब्दांची ठेवण होती किंवा एक प्रसंग त्या ठिकाणी स्क्रीनवर दाखवला गेला आपल्याला, अत्यंत त्यागमय जीवन जगणारी ही मंडळी होती म्हणून रयत शिक्षण संस्था आज एवढ्या दिमाखाने डौलदारपणे उभी आहे. दादा पाटलांचं कार्य या पंचक्रोशीमध्ये नव्हे तर संपूर्ण संस्थेमध्ये सुवर्ण अक्षराने नोंदवलेलं आहे. रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागामध्ये महात्मा गांधीसारखं पहिलं संकुल त्यांनी माध्यमिक शाळेच्या रूपाने उत्तर विभागामध्ये पहिलं काढलं. तत्पूर्वी अण्णांनी ज्या शाळा सुरू केल्या होत्या त्या 700-750 शाळा व्हॉलंटरी शाळा होत्या. प्राथमिक शाळा त्यांच्या जास्त लक्ष केंद्रित केलं होतं अण्णांनी. खेड्यापाड्यामध्ये जाऊन गोरगरिबांची मुलं एकत्रित करायची, वसतिगृह निर्माण करायचे आणि त्या ठिकाणी त्या मुलांना शिकवायचं. परंतु कर्जतसारख्या दुष्काळग्रस्त भागामध्ये आज आपल्याकडे कुकडीचं पाणी आलंय म्हणून आपल्याला सधनता दिसते, परंतु त्यावेळेस खरोखर दुष्काळग्रस्त भाग असणाऱ्या या भागामध्ये अण्णांच्या विचाराने प्रेरित होऊन, कर्मवीरांच्या विचाराने प्रेरित होऊन गोरगरिबांची मुलं शिकवण्याचं काम दादा पाटलांच्या माध्यमातून झालं आणि म्हणून या परिसराचा कायापलट झाला. 61 वर्षापूर्वी त्यांची दूरदृष्टी पुढे जे आज आपण या महाविद्यालयामध्ये शिकतात, या महाविद्यालयाची स्थापना सुद्धा त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा तत्कालीन काही जे फाळके साहेबांचे वडील असतील किंवा दांडे साहेबांचे काही वडील वगैरे, ही जुनी जाणत्या मंडळींनी एकत्रित येऊन हे महाविद्यालय उभं केलं. मला आनंद वाटतो की रयत शिक्षण संस्थेचे जे 40 महाविद्यालय आहेत किंवा आपल्या विभागामध्ये जे 5 सिनियर कॉलेजेस आहेत, त्यामध्ये दादा पाटील महाविद्यालय हे आगळं वेगळं आणि उपक्रमशील महाविद्यालय म्हणून संस्थेमध्ये याची नोंद घेतली जाते. कारण दलित मित्र दादा पाटलांनी या महाविद्यालयाचा पाया असा काही भक्कम घातलेला आहे आणि त्याच्यावर आता जी शिखरं विराजमान झालेली आहेत त्या पायांचा तो एक भाग आहे. आणि म्हणून दादा पाटलांसारखी माणसं रयत शिक्षण संस्थेशी जोडली गेली म्हणून रयत शिक्षण संस्थेचा विस्तार मोठ्या प्रमाणात झाला. या माणसांनी स्वतःसाठी काहीच केलेलं नाही, कुटुंबियासाठी काहीच केलेलं नाही, तर सर्व समर्पित जीवन गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणासाठी अविरतपणे काम करणारी ही मंडळी या संस्थेमध्ये होती, म्हणून ही संस्था एवढी मोठी झालेली आहे. आणि म्हणून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणं, आज 34 वर्षापूर्वी 2 सप्टेंबरला दादा पाटलांचा देह जरी आपल्यातून निघून गेला तरी त्यांचे विचार आणि त्यांचं कार्य चंद्र सूर्य असेपर्यंत तेवत राहील किंबहुना प्रेरणा देत राहील. आणि म्हणून रयत शिक्षण संस्थेच्या विभागाच्या वतीने दादा पाटलांच्या या कार्याला मी नतमस्तक होतो. आपणा सर्वांच्या वतीने या पुण्यस्मरणाला विनम्रपणे अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर.